काय बसा तुम्ही.
ये ये हे आपली चॅनल वगैरे.
हा, बसा इथे. आपलं
देवळातले. इथं बसा.
ब्राईटनेस वाढवा.
कसं
मग मिळालं का?
हे करत होता महाराजांना.
जवळजवळ सहा सात वर्ष होऊन गेले की.
हा, आणि आज तुम्हाला हां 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 बोलते.
अनपेक्षित एकदम.
काय झालं, अं, अचानक ठरलं वाडीला जायचं.
हम्म.
मग वाडीला गाडी वळणार तो म्हटलं नाही, म्हटलं सांगण्यात जायचं.
हम्म. बसा बसा.
हा, मग म्हटलं याला म्हटलं फोन लाव, ऐका बघूया. हा, मग तुला फोन लावला, मग तिथून गाडी वळवली मी. कुठून? घोडा जयसिंगपुरात.
जय श्रीराम.
पुन्हा आमच्या येऊन शिकून घेतो, जास्त अर्जंट नाही. आता त्याला ती मागे त्या म्हटलं ना ते तू शिक्षा घे आणि बाहेर पड, तेव्हा तेव्हा बोललेलो तो नाही नाही म्हटला.
हम्म.
आता सिनियर साहेब म्हणाले शिक्षा घे बाहेर. चिंतन श्री उदय दत्त.
हं.
श्री उदय दत्त.
गुरुदेव दत्त.
दत्त. श्री उदय देव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री उदय दत्त.
छान बनवलं. लिफ्ट केलं तिथे.
योग आला.
योग आला किती वर्षांतर. दत्त तीनच आहे ते.
ऍडव्हान्स मध्ये सर शुभेच्छा.
अ,
इथं बस.
माझे.
हम्म.
हम्म.
ठीक आहे बाबा तू तुम्ही यायचंच.
<laughs> ह्याचंच ओपनिंग हे करायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं.
हम्म. शंकराचार्य आले ना त्या दिवशी?
हो, शंकराचार्य म्हटले, बोलले असतील तुम्हाला पण योग्य व्यवस्थित सगळं जेवण वगैरे ते सगळ्यात व्यवस्थित केलं त्यांना.
हो, बोलले बोलले. खाद्यपदार्थ छान केले म्हणले मला.
असे भरपूर जण आलते, पण ओपनिंगला पण भरपूर जण होते.
हम्म. मला पण कसं त्याच वेळी माझा आणखीन एक कार्यक्रम लागला आणि तेव्हा बाहेर जायला लागलं.
हां,
आणि कसं असतं, एकदम अधिवेशनाचं कार्य लागलं थांबता येत नाही.
बरोबर आहे ते.
आमच्यात कसं जेव्हा स्मशान विधानाचं कार्य घेतलं की त्या ह्याच्यात कसं एकदा
आदरणीय गुरुवर्य संतोष महाराजजी यांना जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा. महाराजांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, आमच्या सर्व मित्रपरिवारांशी आहे.
एकमुखीचे
महाराजांचा मारा माझा परिचय गेले सात वर्षापासूनचा आहे आणि आज महाराजजी सांगलीमध्ये आले आणि त्यांनी मला आशीर्वाद दिले, हे आमच्यासाठी फार आनंदाची आ- बाब आहे. म्हणतात ना, साधू संत येती घरात तोच दिवाळी दसरा, असा काही क्षण अ, अनुभवला आणि महाराजांचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असतो आणि त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं आज ह्या सगळ्या जीवनामध्ये आम्ही आनंदानं अ, वावरतोय आणि महाराजांचा जन्मदिवस हा आमच्यासाठी एक आनंदाचा सोहळा आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं महाराजांना जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांचा आशीर्वाद असाच आम्हा सर्वांच्यावर राहावा अशी विनंती करतो.
ठीक. हां.
पंचमुखी मारुती देवस्थानच्या वतीनं संतोष महाराजांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद पण आणि मारुतीरायाच्या चरणी अशीच प्रार्थना करू, कार्य असंच पुढं चालत राहावं, अशी संतोष महाराजांचं कार्य पुढं असंच चालत राहावं अशी मारुतीरायाच्या चरणी अखंड प्रार्थना करू.
ठीक.
सांग.
महाराज सवळं घातल्याशिवाय जात नाही बाहेर.
जय श्रीराम.
दाखव.
रक्त
हो, हो.
हां,
कापणं, बळी देणं.
हं, हं.
जर तुम्ही तंत्र ह्या शब्दाचा जर इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केलं तर त्याला येते की टेक्निक.
बरोबर.
ते तांत्रिक म्हणजे लोकांना त्याचा नकारात्मक जातं.
टेक्निक
टेक्निक, ओके.
हं.
टेक्निक्स मीन्स म्हणजे एखादी गोष्ट पर्टिक्युलर फ्लो न किंवा एक परफेक्ट
पर्टिक्युलर मापानुसार करणे.
हं.
व्यवस्थित. आता समजा पहिला आपण पानावर बसणार, पानावर नंतर पहिला तूप भात खाणार, मग पोळी वगैरे खाणार, मग मसाले भात खाणार, शेवटी दही भात खाणार.
हं. हं. हं.
ही पद्धती आहे ना, ही पद्धती एका क्रमात करणं म्हणजेच टेक्निक, म्हणजेच तंत्र.
तंत्र
म्हणजे पूजा पण ह्या पद्धतीने करा, त्या पद्धतीने करण्याची पूजेच्या पद्धतीला तंत्र म्हणतात.
म्हणजे ते तांत्रिक हे केलं तर बरं बरोबर सांगतो.
तेच आहे ना, वाम मार्ग हा म्हणून सांगितला होता आणि त्यामुळे माणसं
विषय म्हणा की.
दत्तात्रय दुसरे काही सांगत नाही. जोपर्यंत तुम्ही माया क्षीण करत नाही, मायाचा ऱ्हास करत नाही, तोपर्यंत तुम्हाला तत्व गुरु दत्त भेटत नाही.
नाही. बरोबर. ह्या गोष्टी आता जसं तू बोललास ना बा, तसे ह्या गोष्टी माहिती पाहिजेत ना. तसं आम्ही काय म्हणतो, तुमच्या व्यक्तींनी माहिती द्या.
जर ह्या गोष्टी लपवण्यात पण आलेल्या आहेत, कारण की खुद्द शंकर सांगतात पार्वतीला, ह्या जर गोष्टी एवढ्या गौप्य आहेत की तुझ्या योनी जशी रक्षण करतेस त्याच्यापेक्षा गुप्तपणे ह्या गोष्टींचं रक्षण कर.
बरोबर आहे, परंतु काही ज्या शिवाचा उद्देश आहे, परंतु काही गोष्टी ज्या आता माहिती व्हायला पाहिजेत ना.
खुद्द शिवाचा उद्देश आहे हा.
जर माहितीच झाली नाही तर पुढच्या पिढी आपण देणार काय?